लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
देवळाली मतदारसंघातून सरोज अहिरे यांनी आपल्या विजयाचा गुलाल उधळला आहे. सरोज अहिरे यांनी तब्बल चाळीस हजार चारशे त्रेसष्ट मतांनी आघाडी घेतली. विद्यमान आमदार सरोज अहिरे या पहिल्या फेरीपासूनच आघाडीवर होत्या. सरोज अहिरे या महायुतीतील अजित पवार गटाच्या उमेदवार असून त्यांनी आपल्या विजयाचा झेंडा रोवलेला आहे. चाळीस हजार चारशे त्रेसष्ट मतांनी सरोज अहिरे यांचा विजय झालेला असून सरोज अहिरे यांच्या समर्थकांकडून आणि महायुतीच्या पदाधिकाऱ्यांकडून एकच जल्लोष करण्यात आलेला आहे. दरम्यान निफाड मतदारसंघातून अजित पवार गटाचे दिलीप बनकर हे विजयी झाले. त्या पाठोपाठ आता देवळाली मतदारसंघातून अजित पवार गटाच्या विद्यमान आमदार सरोज अहिरे यांच्या गळ्यात दुसऱ्यांदा आमदारकीची माळ पडलेली आहे. देवळाली मतदारसंघातून तिरंगी लढत झालेली होती. मैत्रीपूर्ण लढत या ठिकाणी झालेली होती. या ठिकाणाहून शिंदे गटाच्या डॉक्टर राजश्री अहिरराव या निवडणुकीच्या रिंगणात होत्या. तसेच महाविकास आघाडीचे योगेश घोलप हे निवडणुकीच्या रिंगणात होते. या दोघांचाही दारुण पराभव झालेला असून सरोज अहिरे या सलग दुसऱ्यांदा विजयी झालेल्या आहे. सनी काळे, nashik news, Deolali.